हलकर्णी परिसरातील शाळांमध्ये नवागतांचे उत्साही स्वागत. रांगोळ्या, फुलांच्या कमानी आणि शैक्षणिक साहित्य वाटपाने स्वागत सोहळा. हलकर्णी उर्दू विद्यामंदिर आणि गांधीनगर शाळांमध्ये विविध उपक्रम.
हलकर्णी परिसरातील विविध शाळांमध्ये नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये रांगोळी, फुलांच्या कमानीसह गणवेश, पाठ्यपुस्तके, वही, शालेय बॅग यांचं वाटप करण्यात आलं. अध्यक्ष विजूभाई शहा, उद्योजक सुमित संगाज, अमानुल्ला मालदार आणि लकाप्पा बसरगे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. विजूभाई शहा यांनी सर्व विद्यार्थ्यांना पेढे वाटले, तर इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांना आर एस मठपती यांनी स्कूल बॅगा दिल्या. या प्रसंगी प्राचार्य आर एस पाटील, पर्यवेक्षक के बी पाटील, चौगुले, लक्ष्मी शिर्के, नम्रता बसरगे, गुरुनाथ रामजीगोळ, मंजुनाथ पाटील, सलाउद्दीन रफुगार, हुसेन पानारी आदी मान्यवर उपस्थित होते. उर्दू विद्यामंदिर येथेही नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत शैक्षणिक साहित्य देऊन करण्यात आलं. कलाम फाउंडेशनच्या वतीने पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांना स्कूल बॅग वाटप करण्यात आल्या. यावेळी मुस्लिम सुन्नत जमातचे अध्यक्ष अलिसो कादरभाई, उपसरपंच सलीम यमकनमर्डी, ख्वाजा मालदार, राज महमद खलिफा, सिकंदर तबलजी, मीरा पानारी, मुख्याध्यापिका परवीन दिडबाग, अफसाना नंदीकर, अत्तार, मुस्तफा सकली, समीर बाणदार, अमानुल्ला मालदार यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यामंदिर गांधीनगरमध्ये नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत विशेष सेल्फी पॉईंटसह करण्यात आलं. चिमुकल्यांच्या डोक्यावर किरीट परिधान करून आणि प्रवेशद्वाराला सरपंच योगिता सांगाज आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून स्वागत करण्यात आलं. पाठ्यपुस्तकांचं वितरण सरपंच योगिता संगाज यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी मुख्याध्यापिका वैशाली जोशीलकर, सुनीता जाधव, उज्ज्वला पवार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दस्तगीर कादरभाई यांच्यासह पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.